भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महाकारुणिक प्रोडक्शन आणि सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं वाचू संविधान 12 तास हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महाकारुणिक प्रोडक्शन आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 17 एप्रिल रोजी सकाळी 8 ते रात्री 8 या वेळेत वाचू संविधान 12 तास अभियान आणि स्पर्धा घेण्यात आली. या उपक्रमाचं उद्घाटन समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त नागेश चौगुले आणि पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या उपक्रमात 96 परीक्षार्थींनी सहभाग नोंदवला. या उपक्रमासाठी सकाळी 8 वाजता परीक्षार्थींना ठराविक अभ्यासक्रम देऊन त्याच अभ्यासक्रमावर आधारित बहुपर्यायी पद्धतीची परीक्षा सायंकाळी 7:30 वाजता घेण्यात आली. यामध्ये गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना 50,000 रुपयांपर्यंतची रोख बक्षिसं वितरित करण्यात येणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी परदेशात राहून सलग 20-20 तास अभ्यास करून विविध पदव्या कमी कालावधीत संपादित करून विद्यार्थ्यांपुढं आदर्श निर्माण केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या जयंतीदिनी सलग 12 तास संविधानाचं अध्ययन करून आदरांजली वाहणं ही अतिशय स्तुत्य कल्पना असल्याचं प्रमुख पाहुण्यांनी सांगितलं. या उद्घाटनावेळी कार्यक्रमाचे संयोजक doctor Audumbar Maske, doctor Pramod Kale, doctor Deepak Bansode, प्राध्यापक उदय ढाले, मनोज एकमल्ले, प्रवीण सोनवणे, रवी गजधाने, आनंद शिंदे, अशोक मस्के यांची उपस्थिती होती.